नमस्कार. RC book ऐकलंय? हो, प्रत्येकाकडे ही गाडी आता असतेच.
कुछ भी, कुछ भी.
जर तुमच्याकडे टू व्हीलर आहे, फोर व्हीलर आहे, सिक्स व्हीलर आहे, कुठलीही गाडी असू दे, ही गाडी जर असेल तर त्या RC बुकला मोबाईल नंबर लिंक करणं आता अनिवार्य झालं आहे.
साला ये दुख काहे खत्म नहीं होता बे?
जर तुम्हाला RTO कडून एखादं इंटिमेशन हवं असेल, एखादी इन्फॉर्मेशन जी RTO कडून तुम्हाला समजवली जाते ती तुमच्यापर्यंत पोहोचत नाही. बहुधा बऱ्याच लोकांच्या गाडीवरती हे RTO चलन असतात, परंतु ह्या RTO चलनाची माहिती नसल्याकारणाने खूप दिवस उलटून गेल्यानंतर मग RTO कडनं एखादं लेटर आल्यानंतर आपल्याला समजतं, अरे हा, हे तर चलन आलंय, हे मला समजलंच नाही.
बात तो सही है. <laughs>
किंवा तुमचा इन्शुरन्स संपला, तुमची टॅक्स पावती संपली, ह्या रिलेटेड तुम्हाला हर एक इन्फॉर्मेशन तुमच्या मोबाईलवरती दिली जाते. मग त्यासाठी RC बुकला आपला मोबाईल नंबर लिंक असणं आवश्यकच आहे. मग ते कशा पद्धतीने लिंक करायचं ते आपण प्रथम बघून घेऊयात. नेहमीप्रमाणे तुम्ही तुमच्या मोबाईलमध्ये किंवा तुमच्या PCमध्ये जो काही तुमचा वेब ब्राउझर असेल तो वेब ब्राउझर तुम्हाला ओपन करून घ्यायचा आहे. ओपन केल्यानंतर गुगल क्रोममध्ये आल्यानंतर तुम्हाला इथे लिहायचं आहे परिवहन. लक्ष द्या इकडे परिवहन, स्पेलिंग लक्ष द्या, PARIVAHAN एवढं टाईप केल्यानंतर एंटर करायचं आहे. एंटर केल्यानंतर तुमच्यासमोर पहिल्यांदा जी वेबसाईट दिसते त्या वेबसाईटवरती क्लिक करा. क्लिक केल्यानंतर तुम्हाला इकडे वरती अपसाईडला काही मेनूज दिसतात. ह्या मेनूजमध्ये तुम्हाला जायचं आहे ऑनलाईन सर्व्हिसमध्ये. ऑनलाईन सर्व्हिसमध्ये व्हेकल रिलेटेड सर्व्हिस, कुठे जायचं आहे? व्हेकल रिलेटेड सर्व्हिसवरती क्लिक करतोय. इथे क्लिक केल्यानंतर तुम्ही कुठल्या राज्यातून येत आहे ते राज्य सिलेक्ट करा. ह्या पद्धतीने तुम्हाला नवीन पोर्टल ओपन झालेलं दिसून येईल. आता तुम्हाला इथे पुन्हा लेफ्ट हँड साईडला काही ऑप्शन दिसत आहेत. ह्यामध्ये व्हेकल रजिस्ट्रेशन नंबर आणि ऑथॉरिटी, रजिस्टर ऑथॉरिटी, ह्यापैकी तुम्हाला व्हेकल रजिस्टर नंबर ह्यावरती क्लिक करायचं आहे आणि इथे तुमचा जो गाडीचा नंबर आहे तो गाडीचा नंबर इथे प्रॉपर टाकून घ्यायचा आहे. I accept वरती क्लिक करतोय आणि प्रोसीडवरती क्लिक केल्यानंतर काही इन्फॉर्मेशन आपल्यासमोर इथे येते. तुम्हाला ही इन्फॉर्मेशन वाचायची असेल तर वाचू शकता. मी प्रोसीडवरती पुन्हा क्लिक करतोय. क्लिक केल्यानंतर काही ऑप्शन येतात तुमच्या व्हेकल रिलेटेड. ह्यामधील आज आपल्याला जो ऑप्शन बघायचा आहे तो ऑप्शन आहे mobile number update Aadhaar base. म्हणजेच आधारला जो तुमचा मोबाईल नंबर लिंक आहे तोच मोबाईल नंबर तुमच्या RC बुकला लिंक केला जाईल. त्यासाठी आपल्याला मोबाईल नंबर आधार अपडेटवरती क्लिक करायचं आहे. इथे क्लिक केल्यानंतर पुन्हा माझ्यासमोर काही परमिशन विचारतंय, मी त्याला येस करतोय. येस केल्यानंतर तुम्हाला इथे तुमच्या गाडीचा नंबर पुन्हा एकदा टाकून घ्यायचा आहे.
त्यानंतर तुमच्या गाडीचा चेसिस नंबर, हा पूर्ण ही माहिती तुम्हाला तुमच्या गाडीच्या RC बुकवरती भेटेल, म्हणून ते RC book घ्या आणि त्या RC बुकवरती असणारी पूर्ण माहिती तुम्हाला इथे प्रॉपर टाकायची आहे. मी इथे चेसिस नंबर टाकून घेतोय. त्यानंतर पुन्हा तुम्हाला इंजिन नंबर टाकायचा आहे, हा देखील पूर्ण इंजिन नंबर टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर तुम्हाला RC बुकवरती रजिस्ट्रेशन डेट, ही रजिस्ट्रेशन डेट प्रत्येक RC बुकवरती असते. जर RC book तुम्हाला माहिती नसेल
है, तेरे को पता नहीं है लेकिन तू है।
हे तुम्ही ठरवायचं आहे. त्यानंतर registration fitness valid up to, म्हणजेच प्रत्येक गाडीला ही एक व्हॅलिडिटी असते, ती देखील तुम्हाला RC बुकवरती दिसून येईल. ती रजिस्टर व्हॅलिडिटी म्हणून डेट असेल, ती डेट तुम्हाला इथे टाकून घ्यायची आहे आणि शो डिटेल्सवरती क्लिक करायचं आहे. शो डिटेल्सवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला तुमचा आधार नंबर, म्हणजेच लक्ष द्या, जो त्या गाडीचा ओनर असेल त्या गाडीच्या ओनरचा आधार नंबर आपल्याला इथे टाकायचा आहे. तो आधार नंबर तुम्ही इथे प्रॉपरली फिल करून घ्या. त्यानंतर आधारवरती जे काही तुमचं नाव असेल ते आधारनुसार बरोबर टाकून घ्या. त्यानंतर तुमच्या आधारला जो मोबाईल नंबर लिंक आहे तो मोबाईल नंबर इथे टाकून घ्या. I ॲग्रीवरती क्लिक करतोय, व्हेरीफायवरती क्लिक करतोय. व्हेरीफायची डिटेल्स तुम्हाला इथे दिसून येते. त्यानंतर मी update mobile नंबर ह्या टॅबवरती क्लिक करतोय. जबरदस्त, ह्या पद्धतीने mobile number has been update successfully. अशा पद्धतीने तुमचा RC बुकला मोबाईल नंबर लिंक झालेला आहे. बघितलं तुम्ही किती सोपं आहे RC बुकला मोबाईल नंबर लिंक करणं. तरी देखील कित्येक तरी लोक ही गोष्ट करणार नाहीत.
मगर क्यों?
आणि जेव्हा गव्हर्नमेंटकडनं एखादं नोटिफिकेशन येईल की ह्या लिंकसाठी तुम्हाला पैसे पेड करावे लागतील, काही चार्जेस द्यावे लागतील, तेव्हा आपण जागे होतो. जर आता हे लिंक करणं मला फ्री असेल तर सहज सोप्या पद्धतीने तुम्ही घर बसल्या हा मोबाईल नंबर लिंक करू शकता. नक्कीच या व्हिडिओमार्फत तुम्हाला जर व्हॅल्युएबल माहिती भेटली असेल तर नेहमीप्रमाणे आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा
देखा देखा, आ गए अपनी औकात पे।
आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि खाली जी घंटा दिसते बेल, ती बेल प्रेस करा. धन्यवाद.